हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. दहा वाजून गेल्या, अजून लेकींनी माझ्या पोटाला अन्न नाही घातलं हो का. चक्कर यायची बारी झाली मला.
बस करते.
कवा मी अन्न पाणी खायची. बियाचं काय हो की बी सकाळी सोलून ठेवलेलं, त्या बियाचं कालवण कर, मुंग्या झाल्यात त्याच्यात.
उद्या सकाळ कर उद्या सकाळ करते.
फ्रीज मध्ये ठेवती, सुकून चाललं बी. हाय का
हा.
लेकी आहे ते ना अन्न पाणी घालायला आयत. चला आता शिलाई मशीनचं भावा बहिणीनं भरपूर असं काम आहे. झग फिग काढलं, हे काय राडा काढला होता वाटतं झग, आणि हे दिसतोय का?
उद्या बड्डे आहे आतीचा.
बड्डे आहे म्हणून काढला वय. जुनी कपडे घालतात वय बड्डेला.
जुना आहे वय ती.
मग
नव आहे नव.
मग तो घातला होता की तो.
पण मी घातले तिने पण घातले, तिच्या उद्या बड्डेला शाळेत जाऊन घालणार.
तर शिलाईचं काम पण भरपूर आहे भावा बहिणींनो. हे काय मिशनीचं आता काम चालू करायचंय मला, पण म्हणलं दवाखान्यात ना आल्याच्या नंतर चालू करावं.
मम्मी, मला मशीन शिकवा.
हो शिलाई मशीन वय शिकवू की. हे काय उद्यापासूनच चालू तास तुझं.
बर.
हा
हा.
मला पण शिकव.
बरं झालं उलट माझं काम हातात घेचाल मग ते बी मग आयती भाकर आयत झंपराचं पैसे येत्याल मला, ह्या शिवत्याल मी पैसे घेईन. हा
नेमो म्हणजे आम्ही कुबडच होऊन जाऊ.
ही तर आधीच कुबडी आहे, अपूर्वा तर आधीच कुबडी आहे. जम्पर शिवलं
आधी चालवाय शिकवते मशीन मला, मग नंतर जम्पर जम्पर बघू.
पॅक करून ठेवशील बाया, मला जम्पर शिवू द्या आधी.
हो, मग केव्हा शिकायची मी त्याला? चालवाय तरी आली पाहिजे ना.
नुसतं कटिंग कटिंग शिकायची आधी, मग चालवाय शिकायची.
हा.
चालवाय काय किती टाइम
नाही, चालवाय शिकायची मला. मग मला कपडे बिपडे टिपा मारायचे नंतर.
बघितलं. तर अपूर्वा करते चपात्या, तिथं चालले काहीतरी कालवणाची तयारी. काय करतात काय कालवण. हिरव्या मिरचीची एखादी पी हा मेथीची भाजी कर आणि हिरव्या मिरचीची एखादी बेसन पोळी कर चांगली.
तर भाजी करते. भाजी.
आता रातच्याला शिवणी आहे.
बर. हा.
शिवन्या सहलीला गेली भाऊ बहिणीनं.
शिवणीला कोण आणाय जाईन ग? मी जाऊ का शिवणीला आणाय?
हा किती वाजता यायची?
मग आज प- एक बारा एक वाजता येईन ना.
आणि बारा एक वाजता कोणतीला रातचं अंधाराचं आणाय जायचं
तू मग काय तिला चलत आ- आणायची का?
मग जावं लागल ना. काय तिला काय
आणि चलत एकटी यायची वय वेळ काय याड लागलं का काय तुम्हाला?
हा.
लावा दादाच्या वडला फिडलांना लावायचं देवकुळे पाहुण्याला. हा
फोन येईन ना त्यांचा. कपडे सरांचा.
कोणाचा ती बाजरी कुठं आहे का ती बघुल्यातली बाजरी?
हाय की बघ तिथे बघू
उद्या तेवढीच नीट करून आहे ना दळायला न्यावी लागल.
बर, मी उद्या मी करून नेते उद्या.
धान्य नाही आणलं. हिरव्या मिरचीची चांगली मस्त बेसन पोळी कर. ही चांगली खाऊन दे, लैंदी झाला आहे ना बेसन पोळी नाही मी खाल्ली. हम्म. चांगलं चणचणीत झणझणीत पोरी खायला घालतेला आता करून मला. आता हिला म्हणती ती एम I C C काय काय ग
M S C I T.
M S C I T काय असतंय नेमकं भावा बहिणींना ती?
अगं ती कम्प्युटर क्लास असतोय.
अगं असतोय पण त्याच्यापासून काय फायदा आहे सांगा मला. पोरगी लावा म्हणती, लावाय तिला.
थांबा, मी आले. मला एक कार्ड भेटले, देतो.
भेटलं लावावं तास आपलं इथं तालुक्याला.
मला पण लावायचे.
तुला लगेच लावायचं हो.
त्याच नाही, मला गाण्याच लावायचं.
मग गाण्याचं आहे का इथं?
हाय की मस्त किती इथं.
शिंगरीन व्हायचंय का तुला?
मग
म्हण बरं गाणं, गाणं म्हणत गाणं म्हणत चपाती कर बरं.
कसलं म्हणू?
कोणचं बी म्हण,
मला नाही ते एवढी येत गाणी.
जे तुला येतंय ती म्हण, पण चांगलं जरा नवीन काहीतरी म्हण.
नवीन आता नवीन कुठून आणायचं?
हा, दही दूध चोरून खातोय ती म्हण.
थांबा. यमुने आता जेवढं येत आहे तेवढंच म्हणते.
यमुनेच्या काठी निघाल्या गवळणी साऱ्या पाण्याला,
काठी निघाल्या गवळणी साऱ्या पाण्याला, अनमनती सांग यशोदे काय करावं कान्याला. डरंग डरंग हा घागरी फोडून जातूया, दही दूध चोरून खातूया, यशोदे आवर त्याला घोर जीवाला फार. ग्वाडले बोलून छळतूया, द्वाडले छेडून पळतूया, सावळा पोर तुझा रोज करी बेजार.
रोज करी बेजार,
त्याला समजावून झालं, कैकदा काऊन झाला, तुझी नाही धडगत आता इकडं राहू नको.
काही कदा काऊन झाला.
हे गाव नको रे गाव नको गाव कृष्णा, गाव नको गाव नको ना.
आपण सगळं शिकू शकतो ग त्याच्यात.
हा
टायपिंग शिकू शकतो कम्प्युटरची. आपण नाही का एडिटिंग करायचो आपण, ती पण शिकू, म्हणजे ती सगळं आपल्याला शिकवतात.
हा हा, व्हिडिओची एडिटिंग.
हा, फोटो फोटो एडिटिंग सगळं.
अरे वा वा वा, मग तर पियाला चॅनल खोलून द्यावा लागल मला, तेवढं दहा पाच रुपये होत्याल भावा बहिणीनं तिच्या भविष्यासाठी.
आज गोष्टी गोष्टी बनवाय येत्यात.
होय, मग शिकावं लाग.
वेगळं पण काही हो ते नाही का कंपनीत बघ,
प्रोसेस भरता येते लय.
हा.
कंपनीत कामाला हे असतं बघ, त्याच्यातलं बी लय असं प्रोसेस ही भरायचं सगळं असतं.
प्रोसेस हे भरायचं सगळं येतं ना?
हा मग शिकवते.
शिकवते. मग तिला एक कम्प्युटर बी मी हप्त्यावर घेऊन देईन चांगली शिकल्यावर. किती वर्षाचा कोर्स आहे?
तीन वर्षाचाच, तीन वर्षाचाच म्हणते बाबा.
तीन महिन्याचा.
कोण म्हणलं ग तुला? होय.
आता तीन वर्ष शाळेत जायचं का तीच शिकायचं?
नाही बाई, एक कोणतरी म्हणलेलं तेव्हा मी ऐकलेलं.
हम्म.
आता कोण आपण तरी कुठं लावतोय का?
नाही लावायचं तुला तास ती.
त्याच्यात असेल की थांब बघते मी.
बया शिकवते मग. युट्यूबचं माझं बटन सुद्धा गुंतून पडलं ना त्या मुंबईमध्ये. हा, त्या प्रोसेस वाचून काय कळा ना आपल्याला, केवायसी ना फिवायसी, एडिटिंग हिडिटिंग. पियाचा पण चॅनल खोलती मग एखादा, नाही तर बापाचा चॅनल तिच्या चालवल. हा, बापाचा चॅनल चालवा, तेवढं दहा पाच रुपये होत्याल भविष्यात.
हम्म. गोष्टी बनव, गोष्टी बनवून टाकते मी.
हा, गोष्टी फिष्टी बनवून टाकल ती. काय स्वतःच नाही दाखवायची काय ती, गोष्टी फिष्टी बनवून टाकल. तिला इंटरेस्ट नाही स्वतःच काय दाखवण्यात.
नाही मग प्रत्येकाला आपली आपली आवड असते.
हा, मग गोष्टी बनवून टाकण्यात आवड आहे तिला.
मी लय भारी भारी गोष्टी बनवेन तुझ्या आपल्या घरच्या भांडणाच्या.
भांडणाच्या, मम्मीनं मम्मीचे झालेल्या हालाच्या फिलाच्या बनवशील का नाही?
हा बनवेन ना, बनवेन ना.
हा, मम्मीला कसं कसं पप्पाने हाणायचा त्याच्या बनवशील का नाही?
हाँ, एक गांव में एक लड़की रह,
हा बनवेन ना.
<laughs> नाही, एक औरत रहती थी
रहती थी. थांब ना. एक गांव में एक लड़की रहती थी, वो बहुत मरकुड़ी थी. वो लग्न के <laughs> वो शादी के अ, काय आधी आधीला काय म्हणतात?
शादी के
शादी से पहले.
हाँ, शादी के पहले बहुत अ, बहुत ही कमजोर थी.
वो उसके उसको खाना मिलने ना नहीं, उसको खाना मिलने के ना का कारण
उसके अ,
नहीं, उसको खाना न मिलने के कारण ऐसा बोल.
वो मिट्टी खाती थी. <laughs> मिट्टी खाती थी.
मिट्टी खाल्लेली दाखवायची.
आईवर पहिल्यांदा तर तुमच्या का त्यांच्या आईवरच गोष्ट तयार करायला लागल्या लिकी.
वो चूल्हा खोद कर खाती थी. चूल्हा खोद कर खाती थी.
हम्म.
एक बार उसे बोम्बिल खाने का बहुत ही मन कर रहा था. फिर उसने अपने पापा के <laughs> पॉकेट में से दस रुपए चुराए और बोम्बिल लाए.
और उसके पापा ने उसको
बहुत पीटा, बहुत पीटा. फिर वो भागते भागते एक
खड्डे में चली गई.
खड्डे में जाकर बैठी.
बघा कसे. बर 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 बघा आता, बघा भाऊ बहिणींनो, मला पण वाटलं नव्हतं की माझ्या लेकी माझ्यावर अशा गोष्टी रचतेल्या म्हणून.
उसका भाई.
बघितलं ना, ऐकलं ना कशा कशा गोष्टी हे केल्या. हा बघा माझी कहाणी सांगायला लागले आता ती त्याच्या त्यांच्या बापाच्या चॅनलवर गोष्टी बनवून टाकते टाकते ते M T S C C काय काय C C T हा M S C I T वर शिकल्यावर मग टाकत्याल गोष्टी बघून आपलं बनवून.
M S C I T.
मग बघा त्यांनी बनवलेल्या गोष्टी.
पण बघू ना आता कसं कसं आपण काय काय शिकवतो.
मला पण येतं थोडं थोडं कम्प्युटर मधलं.
मी देते की तुम्हाला कहाणी लिहून,
मम्मी, मला पण येतं कम्प्युटर चालवता.
पण आधी शिकू द्या मला कम्प्युटर.
फक्त तोंड हलवायची. कहाणी देते ना मी लिहून, माझ्या जिंदगीची कहाणी तुम्हाला लिहून दिली.
मला येतं मम्मी, मला येतं कम्प्युटर चालवता.
हं?
मला येतं कम्प्युटर चालवता, थोडंच येतं.
तू लय हुशार आहे, तू काय खूप हुशार आहे.
आम्हाला कम्प्युटर कोडीचा तास शिकवायला आलते की सर.
हम्म.
तेव्हा मी शिकले.
आणि कपाटातलं एक ना एक आंगडं आणून इथं पुसायला ठेवत जा, पॅन्टी आंगडी. अगं काय म्हणावं,
नाही नाही, ती ती माहिती का ती कितवीतली तिची पॅन्ट.
अगं पण कितवीतली का असाना तसलं असतं का पुसायला?
मग कसलंय, मग कुठे सुती कापड?
सुती कापड असते ती. असा एक वलाटा लावीन साऱ्या चिंध्यान चांद्यान असली कपडे तुम्ही इथं एकदा पुसताय की तिकडं फेकताय, काय तुम्हाला वाटतंय का काय?
नाही, मी धुवून धुवून परत टाकते, धुतले.
हा बघते मी तिकडं किती कपडे पडले ती ती सारी कपाटातली कपडे आणून. हा
ए नाही मम्मी, मग आता एकच नाही ना, सुती कापड कसलं असतं?
लय डोकं खायची लक्षात सगळं.
सुती कापड कसलं असतं? दी एखादं मग.
अगं सुती असलं कापड असतं, असं वलाटा लावू का एक तुला?
कसलं असतं?
टावेलच परत असलं ही सुतीच आहे असं.
तो फाडू का ग टावेल तो त्यो?
हा फडकी आता अंग पुसायचं टावेल आण सारं इकडं फाडायला.
नाही नाही, तो त्यो ते आपण ते पुसतोच ह्यानी.
काय पोरींला सांगू मी ह्या, कसं सांगू, फार माझं वैतागून वैतागून ह्यांनी हे टाकलं.
यो.
शिवन्या एक नाही वाहिली, शिवन्या शाळेत गेली तर तुम्हाला
मला सकाळी करमत नव्हतं बाई. मी रोज सकाळी उठून तिला बडबड करायची शाळेत जायला साठी.
तिला फोन तरी करा, नंबर आहे का मॅडमचा?
कुणाला कसा करायचा?
फोन नाही काय नाही लेकराला.
मॅडम गेल्या
हम्म.
ते म्हणत होती मला मोबाईल नेऊ.